नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपले Sai Mahiti Corner या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. जी काही लाडकी बहीण योजना आहे याचा जो काही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे याची तारीख फिक्स झाली आहे. तर आपल्या खात्यात कधी हा हप्ता येणार आहे हे पाहू. तर आपण इथे पाहू शकता की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी हे ट्विट केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याचा प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी हे काल संध्याकाळी ट्विट केले होते. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याही जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत हे आज 4 नोव्हेंबर 2025पासून आपल्या आधार संलग्न बँक खात्यात पडण्यास सुरुवात होणार आहे व हे आपल्या खात्यात 2 ते 3 दिवसात येतील. व ज्या लाडक्या बहिणींची eKYC करायची राहिली आहे त्यांनी आपली eKYC ही 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ही eKYC पूर्ण करून घ्यावी, अशी ही नम्र विनंती या ट्विटमध्ये केली आहे. तर आपण ही 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी या लाडक्या बहीण योजनेची eKYC ही पूर्ण करून घ्यावी. व अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.